आता वाहनांची जे गर्दी पाहिली तर इतकी दयनीय अवस्था आहे की यापुढं शासन हा या पुलाचा किंवा या रस्त्याचा विचार करणार आहे की नाही, असाच आम्हा स्थानिक लोकांना प्रश्न पडतोय.
गेली अनेक वर्ष वाठार स्टेशन जवळ असणाऱ्या देऊर ओढ्यावरील ब्रिटिशकालीन पुलासंदर्भात वाहनधारकांनी तसेच आजूबाजूच्या ग्रामस्थांनी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाकडे वेळोवेळी तक्रारी करून सुद्धा सातारा लोणंद रस्त्याबाबत नॅशनल हायवे अथॉरिटीला कोणते सोयरसुतक नसल्याचे दिसून येत आहे. वेळोवेळी तक्रारी करून सुद्धा कोणत्याच प्रकारचे काम होत नसल्याबाबत वाहनधारक व ग्रामस्थांमध्ये प्रचंड संतापाचे वातावरण पसरल्याचे दिसून येत आहे. याबाबत थेट घेण्यात आलेला अपघाताच्या ठिकाणचा आढावा.
नमस्कार, आत्ता आपण पोचलो आहोत सातारा लोणंद रस्त्यावरील या वाठार स्टेशन नजीक असणाऱ्या देऊरवाड्याच्या या पुलावरती. आणि तसं पाहिलं तर पुन्हा एकदा नॅशनल हायवे अथॉरिटीचा कारभार एकदम ढिला कारभार आणि ढाळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला दिसून येत आहे. या ओढ्यावरती एकदम अरुंद पूल आहे आणि या अरुंद पुलावरती मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य दिसून येत आणि या खड्ड्यांच्या साम्राज्यामुळं हा ट्रक अक्षरशः पुलावरून खाती खाली जाता जाता वाचला आहे. मागे पाहू शकत असाल की किती मोठ्या प्रमाणात हा भीषण अपघात झालेला दिसून येत आहे. परंतु यात जीवितहानी जरी झाली नसली तरी नॅशनल हायवे अथॉरिटीचा हा भोंगळ कारभार एकदा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला दिसून येत आहे. वेळोवेळी याच ठिकाणी याच पुलावरती देऊरवाड्याच्या पुलावरती वेगवेगळे विविध अपघात होत असतात, परंतु नॅशनल अथॉरिटीला नॅशनल हायवे अथॉरिटीला कोणताच याचं सोयरसुतक दिसून येत नाही. गेले अनेक वर्ष या पुलासंदर्भात चांगल्या प्रमाणात काम करावं, प्रतीचं काम करावं अशा ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया होत्या, परंतु नॅशनल हायवेला याचं कोणतंच सोयरसुतक दिसत नाही. गेले अनेक वर्ष या सातारा लोणंद रस्त्यावरती विविध छोटे मोठे अपघात होत असतात. आम्ही नॅशनल हायवे अथॉरिटीचे अधिकारी सांगतात की आम्ही ह्यावरती फंड टाकलाय, काम चालू केलंय, परंतु जर हे काम चालू केलं असेल तर हे असं अपघात का होतात आणि या पुलावरती मोठे भले मोठे खड्डे पडलेले दिसून येतात. तसं पाहिलं तर इकडे पाहू शकत असाल की या पुलाचा मोठ्या प्रमाणात कटाडी देखील पडलेले आहेत, इथून वाहन खाली जाण्याची शक्यता आहे. हा ट्रक देखील या खड्ड्यांच्या साम्राज्यामुळं या पुलावरती भले मोठे खड्डे तिथं भगदाडही पडलेले आहे, परंतु स्थानिक पोलिसांनी हे भगदाड मुजून काढलं काही दिवसांपूर्वी दगड आणि धोंडे टाकून. परंतु आज देखील हा मोठा अपघात होता होता वाचलाय. तसं पाहिलं तर या पुलावरती रहदारी मोठ्या प्रमाणात असते. हा नॅशनल हायवेला अथॉरिटीला वर्ग झालेला रस्ता आहे, सातारा लोणंद रस्ता, आणि या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक असते, अवजड वाहतूक असते. परंतु कोणत्याच प्रमाणात प्रशासन हे आता या स्थितीत शंड झालेले दिसून येत आहे. ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणात, वाहनधारकांचा मोठ्या प्रमाणात इथं संतप्त सवाल आहे की आम्ही जगावं का मरावं, वाहन कसं चालवावं, हाच मोठा प्रश्न या पुलावरती आणि या रस्त्यावरती चालताना दिसून येत आहे. दोन्हीकडून तीव्र उतार असल्यामुळे इथं वाहन मोठ्या प्रमाणात स्पीडने येतं, गतीने येतं आणि इथं अपघात होतच असतो. तसं पाहिलं तर बघितलं इथं कटाडे नाहीत ह्या रस्त्याला, आ ह्या पुलावरती कटाडे नाहीत, काय नाहीत, आणि हा आता क्रेनच्या साह्यानं हा ट्रक इथं धरून ठेवलेला आहे. आता इथं स्थानिक आपले ग्रामस्थ जमलेत की इथल्या ट्रक हा ट्रकमधील माल अपलोडिंग करत आहेत आणि तसं पाहिलं तर पोलीसही दिसून येत आहेत मोठ्या प्रमाणात की ह्या इथं वाहन वाहनं सुरळीत करताना, हे मार्ग सुरळीत करताना दिसून येत आहेत. तसं पाहिलं तर ह्या हा हा रस्ता हा रस्ता नॅशनल हायवेकडे असून सुद्धा असं का नितीन गडकरी जर म्हणत असतील की मी केलेले रस्ते पहा किंवा काय, दीडशेच्या स्पीडनं पालखी महामार्गावर किंवा समृद्धी महामार्गावरून जर वाहन चालत असेल तर हे कुठलं हा कुठला रस्ता आहे, भारतात राहतात का नागरिक, हाच मोठा संतप्त सवाल वाहनधारकांकडून दिसून येतो. आपण काही वाहनधारकांची प्रतिक्रिया घेऊ, कशा पद्धतीने येतं आता हा मोठा भला मोठा अपघात होताना. काका, काय सांगाल की आपण ही वाहनधारक आहे, इथे स्थानिक आहेत, काय वाटतंय तुम्हाला की इथं वेळोवेळी असे अपघात होत असतात आणि इथं खड्ड्यांचं साम्राज्य, नॅशनल हायवे अथॉरिटीकडे हा रस्ता आहे, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
हं. गेले अनेक वर्ष स्थानिक लोकांनी आम्ही प्रयत्न करून सुद्धा या नॅशनल हायवे म्हणजे पी डब्ल्यू डीकडून कुठं वर्ग झाला आणि त्याचं कागदोपत्री पाहिलं तर कुठेही काय होत नाही असं आम्हाला माहिती मिळाली होती. आणि हा ब्रिटिशकालीन पूल, या पुलावर गेले कित्येक वेळा कितीतरी लोकांचे जीव गेलेले आहेत. कोण वाह मोटरसायकलवाला धडकतोय, कोण काय करतो. आणि ह्या पुलाची अवस्था जर पाहिली तर इतकी दयनीय आहे की एखाद्या लोडची गाडी आल्यानंतर धडधड धडधड अशा पद्धतीनं हा पूल हलतो. आणि आत्ताच बघा, कालच एक मोठा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये त्या पुलाचं तर झालंच नुकसान, परंतु आता वाहनांची जे गर्दी पाहिली तर इतकी दयनीय अवस्था आहे की यापुढं शासन हा या पुलाचा किंवा या रस्त्याचा विचार करणार आहे की नाही असाच आम्हाला स्थानिक लोकांना प्रश्न पडतोय.
तसं पाहिलं तर नॅशनल हायवे अथॉरिटी म्हणजे नॅशनलकडे हा रस्ता आहे. नितीन गडकरी साहेब याचे हे खाते त्यांच्याकडे, ते सांगतात की मी केलेल्या रस्त्यावरून दीडशेच्या स्पीडने गाडी चालवायची, पण हा ह्या रोडवरनं कशी दीडशेच्या स्पीडने गाडी चालवू शकतात वाहनधारक?
हेड आहेत. हां, अहो इथं इथं आत्ता अशी परिस्थिती, नितीन गडकरी साहेबांनी जे आवाहन केलं किंवा त्यांनी जे प्रोग्राम राबवलेत, परंतु या रस्त्यासाठी काय परिस्थिती आहे, या रस्त्यासाठी पैसे पडलेत का? आणि पडले असले तर इथं पंधराचं स्पीडच फक्त दीडशे तर राहू द्या, पण या पुलावरून जाताना फक्त पंधरा किलोमीटरचं स्पीडसुद्धा जास्त होते. त्यामुळं त्यांनी हा विचार करावा आणि लोकांचे आमचे प्राण जे चाललेले आहेत ते वाचवावेत, हीच एक स्थानिक ग्रामस्थ या नात्यानं शासनाला मी विनंती करतोय. महाराष्ट्र शासनाचं नवीन आता सार्वजनिक बांधकाम खातंही आपल्या सातारा जिल्ह्याला मिळालेलं आहे. शिवेंद्र बाबांना माझी अशी विनंती आहे की बाबा तुम्ही ह्यात प्रत्यक्षात लक्ष घाला आणि ह्या पुणे सातारा जो निरामार्गी रोड आहे या रोडचं काय ते भवितव्य तुमच्या हातातनं चांगलं घडो अशी अपेक्षा व्यक्त करतोय.
काय सांगाल तुम्ही की या या रस्त्यावरती वेळोवेळी अपघात होत असतात, हा देऊरवाड्याचा पूल आहे, काय सांगाल?
मी एकच सांगू शकतो की मी इथला स्थायिक असून सुद्धा इथे रोज आम्ही ह्या पुलाचे जे किती अर्ज देऊन आणि हे करून आणि त्या रस्त्यात सरकार कोणी दखल देत नाही. या रस्त्याबद्दल अपघात तर वेळोवेळी हप्त्यातनं तीन वेळा तर अपघात होता. आता पण झालेला अपघात आहे सकाळी साडे अकरा वाजता इकडे. कसं काय करायचं ह्या माणसांनी, ह्या जनरल लोकांनी, तुम्ही बघा बघू.
उसावाल्याला तकलीफ आली, फुलं इथं बारीक, लई तकलीफ चालू आहे. गाड्या जोऱ्याने येतात, ट्रकवाले ये ते, आणखीन आमचं परेशानीवाले, मोटरसायकलवाले, फुल जरा मोठं पाहिजे. ट्रक पलटी अं, झालं इथं, समधी परेशानीवाली आमची इथं ड्रायव्हर लोकांची.
आता ह्या रस्त्यावरती ट्रक पलटी झालाय, पुलाचं काम केलं नाही सरकारनं, काय वाटतं तुम्हाला?
सरकारचं काय आहे, फक्त सरकार फक्त आपले खिसे भरायला लागलेलं आहे. सरकार फक्त आपले खिसे भरायला लागलेलं आहे. सरकारला काही घेणं देणं नाही, कोण कुठं गेलं कोण कुठं मेलं काही त्यांना घेणं देणं नसतंय. पूल एक तर अरुंद आहे, वाहनं भरपूर चालू आहेत. सरकारला बी कळायला पाहिजे ना इथे नॅशनल हायवे आहेत.
आणि खड्डेही भरपूर आहेत, खड्डेही भरपूर चालू आहेत.